ग्राम कोहमारा येथे hanuman janmotsav उत्साहात साजरा, महाप्रसादाचे आयोजन. सडक अर्जुनी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील ग्राम कोहमारा येथे hanuman janmotsav उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षी कोहमारा येथील सार्वजनिक हनुमान मंदिरात hanuman janmotsav साजरे करण्यात येते. तसेच यावर्षी सुद्धा दिनांक 11 एप्रिल रोज शुक्रवारला मंदिरात घटस्थापना करण्यात आली. तसेच दिनांक 12 एप्रिल रोज शनिवारला पहाटे आरती, दुपारी सिंदीपार येथील भजन मंडळाचे भजन ठेवण्यात आले व दुपारपासूनच काल्याला सुरुवात करण्यात आली. तसेच संध्याकाळी घट विसर्जन करून महाप्रसादचे आयोजन करण्यात आले. यावेळी कोहमारा परिसरातील अनेकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. युवकांच्या पुढाकाराने व गावकऱ्यांच्या सहकार्याने hanuman jayantiचे सर्व कार्यक्रम सुरळीतपणे व यशस्वीरित्या पार पडले. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमात उत्साहात सहभाग घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. गावातील प्रतिष्ठित लोकांच्या मार्गदर्शनात व तरुणांच्या पुढाकाराने, महिलांच्या सहकार्याने समस्त ग्रामवासी यांनी कार्यक्रमाला हातभार लावत एकोप्याने ही hanuman jayanti उत्साहात साजरी करण्यात आली. माझा गाव माझी बातमी.